मॉर्निंग. आज मकर संक्रांती आहे आणि मला पतंग उडवायला खूप जास्त आवडते, बट ऑफिसला सुट्टी नसल्यामुळे आज पण मी पतंग उडवू शकणार नाही. बट रविवारी मी पक्का उडवेन. आणि माझ्या भाऊजीने पण खूप सारा पतंग आणला आहे. माझे भाऊजी पण इकडेच येणार आहे पतंग उडवायसाठी. आम्ही दोघं मिळून खूप चांगला पतंग उडवू. माझी बहीण चक्री पकडेल आणि बाबाला मम्मी बघेल. असं आहे. अशी तयारी केली नाही म्हणून मी अशी दिसत आहे. त्यामुळे मी तयारी करून येते. मी रेडी झाली ऑफिसला जायला. आणि मम्मी, मम्मी कुठे आहे? मम्मी का हमें पता नहीं. अँड मम्मी बनवत आहे आलू भात. मला पतंग उडवायची खूप इच्छा होती. मला खरंच वाटलं की आज सुट्टी असेल, कारण की काल मला बरं नव्हतं म्हणून मी सुट्टी घेतली होती, पण म्हणून आज तर घेऊ नाही शकत.
टाकून दे ना.
नाही ग, आज काल सुट्टी घेतली. आपलं घर आहे का? काल सुट्टी घेतली, त्यामुळे आज सुट्टी नाही घेऊ शकत मी. पूर्ण बोगडी दिसत आहे मी, कानातली नाही. कानाचा पिकला माझा, त्यामुळे मी काढून ठेवलं. चला, आता ऑफिसला जाऊन थोड्या वेळामध्ये. नागपूरमध्ये तर संक्रांतीचा माहोल खूप चांगला आहे, बघू शकता. तुम्हाला दिसत नसेल पण खूप पतंग उडत आहे, बिकॉज नागपूरमध्ये खूप जास्त पतंग उडते. आज तर मुलं सगळे गच्चीवर बसून डीजे लावत असतात. नागपूरच्या मुलं म्हणजे मकर संक्रांती नागपूरची, गुजरातची. तसं तर मी नागपूरचीच बघितली, पण गुजरातची पण खूप फेमस आहे. रेशीम बागला जास्त चांगला पतंगीचा उत्सव होते, जास्त मजा येते बघायला. मी ऑफिसमध्ये पोहोचत आहे. बघू शकता, मुलं पतंगीच्या मागं धावून राहिले. माहीत नाही का ठेवलाय, 2 रुपयाच्या पतंगीसाठी धावतात ते, धावत येऊन राहिले. ताश मी तुम्हाला दाखवू शकले असते की किती पतंगी उडत आहे. थांबा, दाखवते. आहे रुदू, जो प्रत्येक तिसऱ्या चौथ्या व्लॉग नंतर रुदू दिसूनच जाते. <laughs> आणि ते रुदूचे पप्पा, आमचा लाडेश सर आणि ही आहे माझी आई. रुदू, तू टीथर घेऊन दिला ते काऊन नाही खात मग? आणि आज पूर्ण थकलाय, कारण की हा बिमार आहे म्हणून असं दिसत आहे. काही एनर्जी नाही याच्यात, काही त्याला इच्छा नाही वाटत आहे हसाची, खेळाची, कुदाची. फक्त इथून उचला कोणीतरी, मग रडत रडणं दाखवतो तो. कोण हे काय काल. मम्मी, तू करत काय आहे? याला ये म्हण बरं. नाही येणार. पाळण्यातून उचलला का रडते. भाऊ.
रुदू, आता जेवणाच्या टाइमवर कोणी पास्ता खाते का मयू?
बनव बरं रेणू.
बनव, बनव.
बनव.
काय? यांना मना नाही करू शकत म्हणून बनव.
थोडंसं वेळच आहे बॉबी.
घे, याला पकड. ए मयू, माझी कमर दुखत आहे आता. आता नाही बसू शकत मी पाळण्यावर. बस. रडणार आहे, रडणार आहे, रडणार आहे. रडणार. मयुरी, झुलाव ना ग मला, मी एकटी नाही झुलव करत आहे. कोण म्हणू गो? अरे, कान दुखते बरं, तू असं नको करू. बुचले, बुचले, बुचले. आता डुगूला त्याची मम्मा दिसली. भाऊजी, तुम्हाला एक चॅलेंज देऊ? 1 ते 500 पर्यंत मोजून दाखवा.